यशवंतराव चव्हाणांनी त्याच्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या नेत्यांनी यशवंतरावांच्या या प्रयत्नाला मातीमध्ये कायम गाडून टाकला. अशी असणारी परिस्थिती आहे. आपण सुद्धा आपल्या जातीच्या नेत्याकडे पाहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या जातीच्या नेत्याकडे पाहणं हे महत्वाचं आहे. ते जर पाहिलं नाही तर आपल्याला असताना दिसतो की आपला नेता सोन्याच्या चमच्यामध्ये खातो आणि आम्ही असताना माती खात बसतो, अशी असणारी परिस्थिती. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आमचं यातलं उत्पन्न काय होणार याची ती माहिती देत असतात. 5 वर्षामध्ये, येणाऱ्या 5 वर्षामध्ये आमचं कसलं कसलं उत्पन्न होणार याची ती माहिती देत असतात. म्हटलं आपण जर आपल्या शेतकऱ्यांना कुठल्या पिकाची कमतरता आहे, कुठल्या खाद्यधान्याची कमतरता आहे, अन्नधान्याची कमतरता आहे, हे जर आपण असताना सांगत राहिलो तर आपला देशातला शेतकरी ते पीक घेईल आणि स्वतःला असताना तारू शकतो. शेतकऱ्यांना आम्ही असं म्हटलं होतं की या देशाच्या घटनेने या देशाची बाजारपेठ, शेतीची बाजारपेठ या शेतकऱ्यांसाठी राखीव आहे. परिणाम होईल तो शेतकऱ्यावरती परिणाम होईल आणि जो शेतकरी नगदी पीक घेतोय त्याच्यावरती परिणाम होईल. आणि आज आपण बघत असाल की नगदी पीक घेणारा शेतकरी हा आत्महत्या करायला लागला. कोणी इथल्या असणाऱ्या बाजार समितीला कोल्ड स्टोरेज पासून बांधण्यापासून थांबवलं होतं. कोणी इथल्या असणाऱ्या बाजार समितीला भाव पडला तर किमान भावामध्ये खरेदी करण्यापासून थांबवलं होतं. एवढं मला सांगा, बाजार समितीने हमी भावामध्ये खरेदी केलं नाही तर त्याला 7 वर्षाची शिक्षा होईल. एवढाच बदल जर केला असता तर शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागली नसती, हे आपण असताना लक्षात घ्या.